राम राम मंडळी, आज भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान खटाव इथं रंगलंय, ज्या मैदानाला महाराष्ट्र केसरी असा मान आणि सन्मान आहे. जबरदस्त आतापर्यंत दहा गट संपन्न झाल्याने दहाच्या दहा गटामध्ये काटा किराणे आटी तटीच्या लढती बघायला आपल्याला मिळाल्या असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. म्हणजे प्रत्येक गटामध्ये जवळपास ना गाड्या सगळ्याच्या सगळ्या गाड्या जुळून यायला लागल्या, त्यामुळे नक्कीच निकाल देताना पंचांची कसरत व्हायला लागली मित्रांनो. आता नुकतंच दहा नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम हिंद केसरी sarja आणि त्याच्या जोडीला आज तगडा पायरा आहे, ते म्हणजे rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. नक्कीच वायकरांची rifle जबरदस्त धडाडती अशी मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह, मोठा वस्ताद ज्याला आपण म्हणतो असं rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि sarja हा पायरा आहे. आणि जबरदस्त गाडी हाकली छोट्या ड्रायव्हर कोलारकरांनी आणि जबरदस्त निकाल घेत गाडी गट्टाला सुट्टा निकाल घेत पास झालेली आहे. नक्कीच मित्रांनो जबरदस्त पायरा म्हणजे जुळून आला आहे sarja आणि rifle, म्हणजे नक्कीच आजच्या तारखेला म्हणजे ना एक टॉप पायरा झाला असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. म्हणजे काल खऱ्या अर्थानं असं कळालं होतं की पहिल्यांदा की मोरदरीचा हरणे असू शकतो बघा सर्जासोबत, पण मैदानात आल्यावर कळालं की आज rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी sarja हा पायरा आहे. नक्कीच चांगला पायरा आहे, त्यामुळे नक्कीच आज चांगल्या पद्धतीने गाडी पळाली तर नक्कीच तेवढ्याच ताकदीनं सेमीफायनललाही पळेल असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही, कारण आज चांगलं स्पीड होतं गाडीला. त्यानंतर मित्रांनो थोड्या त्याच्या आधी gharnikicha raja आणि त्याच्या जोडीला हरण्या होता, ती गाडी पण जबरदस्त पळाली आणि ती गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झालेली आहे. म्हणजे नक्कीच चांगली चांगली माथावर बैल आता जायला लागले आणि नक्कीच लढतीच्या सेमीच्या असणार आहे त्या रंगणार आहे त्या, कारण यात काही वादच नाही मित्रांनो. कारण नक्कीच sarja लय दिवसानंतर गॅपनंतर मैदानात आला आहे, म्हणजे लय दिवसाचा गॅप म्हणजे आपण मागच्या मैदानामध्ये पण गुलालातच होता, पण सात तारखेच्या मैदानामध्ये तो अपेक्षित होता, पण सात तारखेच्या मैदानामध्ये तो नव्हता. त्यामुळे आज नऊच्या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीच्या मान सन्मान मिळवण्यासाठी नक्कीच मैदानात दाखल झाला आणि तोही टॉपच्या पायऱ्यामध्ये. खऱ्या अर्थानं पायराच उलगडत नव्हता जो, म्हणून आपणही व्हिडिओ टाकला नव्हता की आपल्याला कन्फर्म होत नव्हता पायरा, त्यामुळे आपण थांबलेलो आणि थांबलं तेच बरं की खोटा पायरा सांगण्यापेक्षा खरा पायरा तो तुमच्यापर्यंत आता ह्याच माध्यमातून पोहोचलेलाच आहे. आणि तुम्ही बघितलंच की rifle आणि सर्जाची गाडी कशी पळाली कमेंट करून नक्की सांगा, आणि तशीच घरनिकीच्या राजाची आणि हरण्याची गाडी कशी पळाली ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.